चौऱ्या म्हणणारच आहे.
मग कोणतं चौरे आता नेमका?
आता काय आम्हाला आमचे पुढारी सांगते ते करणार आम्ही.
तुमचं पुढारी काम कोण कोण केलं वाटते तुम्हाला काम?
हा. हा मग मोप करते कोणी बी करणार हो.
होय.
हा.
आधी केली ते नाही कोणी इथं?
केले ते आधी कोणी कोणी.
कोणा?
चरण चौर्या.
चरण चौरे. काय रामदास चौरेच्या हवामानात गावात इथं?
म्हणणार म्हणायचे काय असतं, आपण चरण चौऱ्याला आहे.
हम्म. बर बर काय काय होती काम इकडे कोणी जास्त केली मध्ये काय मोरमाच्या गाड्या हा.
कोण हा जमा जमा ही पहिली जी अडवली होते.
हा हा.
हो, पहिला कचऱ्या बाजूला कोणी केलं?
हम्म.
नरखेडवाल्याने केलं.
हा हा.
तुम्ही पुन्हा तोंड पुसली काय नुसती?
हा. कुणी कुणी?
तुम्ही तुम्ही तोंड पुसली काय नुसती या कैकड्या बांधावर?
हा. हा हा.
कोणी केलं? नरखेडवाल्याने केले.
हा.
उमेश पाटलाने.
हा,
होय. उमेश पाटला ना?
उमेश पाटलाने केलं की पहिलं काम कैकड्या बांधावरलं.
होय.
आणि पुन्हा तुम्ही गेलावर रांगोळ्या घालत.
हा हा हा. म्हणजे जास्त काम चरण चौरेच आहे म्हणा इकडे.
चरण चौऱ्याच म्हणत आहे.
हम्म हम्म हम्म. बरोबर. ओ नमस्ते, काय म्हणते ते?
राम राम.
काय नाव?
भरत भांडा चव्हाण.
बर, काय म्हणते निवडणुकीचं वार इकडे?
निवडणुकीची वाढ चांगली चालली.
बर, कोणाचं वार आहे इकडं? दोन्ही बी चौरेच आहे ती.
मग हे कोणत्या
खरं सांगू,
खरं सांगा की तुमच्या मनात काय ते खरंच सांगा हो, खोटं सांगते ती.
चरणराज येणार.
चरणराज येणार का हो, गावात सगळी चरणराज म्हणते.
कस- कसं आहे माहिती आहे का?
हा.
आता ही म्हणले नाही ती मध्येच नुस कमळाला कधी तू
हा. होय. नुसतं हा नुसतं म्हणते ती काय मग?
हा.
पण काम कोणी केली गावात सांग.
कामाचं कोणच करते, कामाचं काय जी जी करते ती कोण पडते येते ते करते ते जाते.
होय. हम्म हम्म. कोथळी साहेब, काय वातावरण आहे?
हां. चरणराज चौरे.
चरणराज चौरे गावच सगळं चरण म्हणते, रामदासचं काय आहे का नाही?
रामदास काय नाही.
हो, काहीच नाही. आता त्यांनी मग कामं केली ती म्हणे इकडं ना.
काय सुद्धा काय माहित नाही आम्हाला.
हम्म.
चरणनं भरपूर कामं केली.
चरण भरपूर कामं केली ती. काय काय केली चरण कामं?
काय रस्त्याची कामं हे ते कोणाच नड्या अडचणी.
होय.
त्या माणसं महत्व, कामापेक्षा माणूस महत्वाचा.
बर बर, काय काय म्हणलो? माणूस महत्वाचा आहे. अरे दोन्ही बी चौरेच आहे ती.
मग असू दे की.
हा.
आम्ही बुशी सळ गाव आहे, मग सळी एका स्थिती आहे.
होय. बरोबर. हा, म्हणजे चरण माणूस चांगला आहे म्हणाल तुम्हाला. होय.
हा, चरण एक नंबर माणूस.
चौरे आणि शिवसेनेकडून चरणराज चौरे आहेत.
हा.
काय वाटतंय तुम्हाला इकडे औंधीचा कल कुणाला असेल?
चरणराज चौरे बॉस.
चरणराज चौरे बॉसलाच.
हा बॉस, हा बॉस.
बर, काम काय काय झाली गावात?
काम डीपीची कामं झाली ती, वड्याचं खोदकाम, रस्त्याची कामं झाली ती.
हम्म.
कुठलं एक फोन प्रॉब्लेम सॉल्व.
एक फोन प्रॉब्लेम सॉल्व.
एका फोन, हा निम्या रातच्याला फोन करायचा, एका फोनवर सगळं.
होय.
एकच फोन करा, दुसरा करायचा नाही, एका रिंगमध्ये उचलणार लगेच.
हम्म हम्म हम्म.
काय असेल ते अडी अडचणी त्यांनी बी केली ती की, पण अं, जर ज्याला योग्य वाटतंय त्याला टाकणार ना.
त्यांनी रामदास चौरे काम केली नाही तिकडे काय? हम्म. होय. बर बर.
विकास हा चरणनं चालू केला. विकास काय असतं ते माहित नव्हतं.
हम्म
पंचेचाळीस पन्नास वर्षे झाली, विकास कसला असतो ते आम्हाला आणि कळलाच नाही.
हम्म हम्म हम्म. होय.
आता चालू झाले कळायला विकास.
बर बर.
भारत स्वातंत्र्य झाल्यापासून ह्यांच्याकडे जाई सगळं हो मालक, आहे का नाही?
बरोबर.
तुम्हीच आता बघा.
हा हा हा.
आता हे चरण बॉसनं दाखवले, सो खर्चातनं सगळं करायले, करायला लागले का नाही?
हा. होय.
काय पद आहे त्याकडे तुम्हीच सांगा मला.
बरोबर आहे.
कुठला जिल्हा अध्यक्ष आहे की तेवढं का हाय आमदार हाय का खासदार आहे, त्या मागं हाय ती माणसं, पण ती सो खर्चातनं चालू आहे घेऊ सगळं, चालू आहे का नाही?
हा. हम्म हम्म हम्म. मग एकंदरीत औंढीचा लीड चरणच्या मागे असेल.
अं, एक नंबर.
दर्शक हो नमस्कार, जनसबूत न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण पेनूर जिल्हा परिषद गटातील औंढी या गावामध्ये आहे. औंढी या गावामधील जनतेचा कौल काय आहे? भारतीय जनता पार्टीकडून रामदास चौरे आणि शिवसेनेकडून चरणराज चौरे हे रिंगणात उतरले आहेत. तर औंढी या गावातील जनतेचा कौल काय आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आहे ना, नाव सांगा नुसतं. नमस्ते, नाव काय?
विष्णू शिंदे.
बरं, काय आहे निवडणुकीचं वातावरण काय इकडे?
नाही, काय ज्या त्या उमेदवारावर आहे.
नाही, काय तुमच्या मनात काय कोण कोण आहे का नाही उमेदवार?
आहे ती दोघं बी आहे ती.
दोघं बी दोघं बी कसं तर मत तर एकाला टाकणार, उभारली दोघं पण मत तर एकाला टाकावं लागणार आहे.
उभारणारे दोघं आहे ना. हा हा. आता उद्या चित्र स्पष्ट झाल्यावर बघायचं.
होय, पण काय काम ह्या गावात कुणी केली ते आधी? काय तुमच्या भागात कामाचा लय धडाका उठला होता म्हणते.
ज्या त्या परीने प्रत्येकानंच केली ती.
प्रत्येकानंच?
हम्म.
होय, दोघांनी पण.
हा.
जास्त कोणाला वाटते तुम्हाला?
असं काय सांगू शकत नाही आताच.
होय, बरं, काय दबाव बिबाव आहे काय कोणाला? हां, बरं ठीक आहे.
कसं आहे. काम.
का बाबा नमस्ते.
भास्कर हरिदास गाडगे.
गाडगे साहेब, काय इथं काय वातावरण आहे पेनूर जिल्हा परिषद गटात?
नमस्ते. हा, चरण चौर्या.
चरण चौरे?
हम्म.
काय रामदास चौरेचे हवामानात गावात इथं?
म्हणणार म्हणायचे काय असतं, आपण चरण चौऱ्याला आहे.
हम्म. बर बर, काय काय होती काम इकडे कोणी जास्त केली मध्ये? काय मुरमाच्या गाड्या आणि हे?
कोण हा जमा जमा ही पहिली जी अडवली होते हो, पहिला ककड्या बाजूला कोणी केलं?
हा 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 हा. हम्म.
नरखेडवाल्याने केलं.
हा हा.
तुम्ही पुन्हा तोंड पुसली काय निघती?
हा. कुणी कुणी?
तुम्ही तुम्ही तोंड पुसली काय निघती त्या कैकड्या बांधावर?
हा हा हा.
कोणी केले? नरखेडवाल्याने केले.
हा.
उमेश पाटला नाही.
हा,
होय, उमेश पाटला ना?
उमेश पाटलांनी केलं की पहिलं काम कैकड्या बांधावरलं, आणि पुन्हा तुम्ही गेलावर रांगोळ्या घालत.
होय. हा हा हा. म्हणजे जास्त काम चरण चौरेच आहे म्हणा तिकडे.
चरण चौऱ्याच म्हणत आहे.
हम्म हम्म हम्म. बरं. ओ नमस्ते, काय म्हणते ते?
राम राम.
काय नाव?
भरत बांडा चव्हाण.
बर, काय म्हणते निवडणुकीचं वार इकडे?
निवडणुकीची वाढ चांगली चालली.
बर, कोणाचं वार आहे इकडं? दोन्ही बी चौरेच आहे ती.
मग हे कोणत्या ते चौड्या म्हणणारच आहे.
मग कोणतं चौरे आता नेमका?
आता काय आम्हाला आमचे पुढारी सांगते ते करणार आम्ही.
तुमचं पुढारी. पण काम कोणा कोण केलं वाटते तुम्हाला काम?
हा, कामं मोप करते, कोणी बी करणार हो.
होय.
हा,
आधी केली ते नाही कोणी इथं?
केले ते आधी कोणी कोणी कोण कोण येते आधी रामदास चौड्या इकडे तिकडे फिरून टाकत होता म्हण बाबा.
कोण आलत? होय.
हा,
आणि ते ह्यांना चरण टाकलं नाही इकडं काय?
चरण लय आधी कामं केलीच म्हणते बाबा.
चरण कामाला गेली ते केली ते का म्हणते ते?
हा, केली म्हणते ते आणि केले ते म्हण.
केली ती बे.
हा,
कुणाला जाईल इथनं लीड, चरणला का रामदासला?
आता तसं काय सांगताय तेव्हा लयची पण चरणला जाईल म्हणते बा.
होय. लयशी चरणला जाईल.
हा हा मग चांगला माणूस आहे, शिवसेनेचा आहे म्हणते.
मग चरणचं काम चांगलं आहे म्हणायचं. होय. शिवसेनेचा. हा, चरण ना शिवसेनेकडून आहे, रामदास भाजपकडून आहे ते.
हा हा
चरण शिवसेनेकडून, रामदास भाजपकडून.
मग भाजपवर तर लय चिडलेत बाबा लोक.
भाजपवर का हो लय कसं काय चिडले भाजप?
काय येड्याने करायला लागले तिनं.
येडवणी. पण काय शेती आहे तुम्हाला, काय करताय?
मग काय शेती कुठली, मी बसून आपलं हाय कोणतं आणून देते काय काय बाबा,
होय. पण भाजपवर का चिडली ते लोक? हा,
काय शेतकऱ्याला दिलंच नाही हो.
काहीच दिलं नाही.
दोन रुपये दोनशे रुपये झेंडा जेवण.
हा हा.
हा काय वैतागून गेले ते बाबा.
अहो ते तर लाडक्या बहिणीला तर भाजप सरकार दीड दीड हजार रुपये देते.
मग ती देते म्हण लाडक्या बहिणीला मता पाहिजे देत असेल वाटतंय बाबा.
मग बाई शर काय शेत शेतकऱ्याला दोन दोन हजार रुपये देते म्हण.
हा, मग काय आधी नव्हते राव. शेतकऱ्याला देते.
हा
मग ते मोदी चांगला आहे राव, शेतकऱ्याला दोन दोन हजार रुपये देते.
हा. होय. मग आता तर म्हणलं भाजपवर नाराज आहे ती, आता म्हणतो.
मग म- मोदी काय भाजपचा आहे काय?
हा.
समजा देशाचा पंतप्रधान आहे म्हणते.
होय.
मग मला तसं काय कळत नाही बाबा.
बरं जाऊ द्या, गावात ना कुणाला लीड जाते सांगा मला.
चरण वेळेला जाईल म्हणतेच बाबा.
चरणला चौरेला.
हा.
बर बर ठीक आहे. बाबा काय म्हणते त्याने? काय नाव, नाव काय, नाव सांगा.
बोलते ते सुभाष शिंदे.
बर, काय म्हणते इथं बावडीचं वातावरण काय? चरण चौरे का रामदास चौरे?
चरण चरण चौरे.
का हो सोड गावात चरण म्हणते, रामदासचं कोण आहे का नाही इथं?
हां. अहो दहा टक्के नव्ह, दहा टक्के देखून तिकडे जात नाही.
दहा टक्के सुद्धा जात नाही. कसं काय हो बाबा?
माहितीच.
अहो त्याने आता मुरुमन ही टाकलाय म्हण, कामं लई केलीत म्हणते ते.
मुरबाला काय चरण चौऱ्यांनी केली ती हो.
चरण चौरे ना. बर, पुढं कोण करेल वाटतंय?
तीच करणार आणि दुसरं कोण करणार?
बरं काय म्हणजे आता दोन्ही बी चौरे जाते, मग पक्षावर नाराज ते लोक का उमेदवारावर नाराज आहे?
अहो काळ्या दगडावर रेग आहे बघा ती.
काळ्या दगडावर काय कुणाला होणार?
चरण चौरे.
चरण चौरेला.
हम्म.
बर, आणखी काय या साईडला नागरिक आहेत? काका नमस्ते, जरा थोडं साईडला. नमस्ते. बर तुम्ही बोला. नमस्ते, काय नाव?
नमस्ते, विनायक मसू सोनवणे.
बर, काय म्हणते वातावरण इथं औंढीचं?
वातावरण काय, पहिल्यापासून शिवसेनेचं बालेकिल्ला बालेकिल्ला आहे.
पहिल्यापासून शिवसेनेचं बालेकिल्ला.
हा.
पण उमेदवार काय कामाचा कोण वाटते तुम्हाला?
चरण चौरे.
हा, होय का हो चरण चौरेच का?
चरण चौरे. हम्म. चरण चौरे म्हणजे अनुभवी माणूस आहे.
बर.
मोहोळ तालुक्यामध्ये भरपूर त्यांनी कामं केलेली आहेत पहिल्यापासून, म्हणजे नेतृत्व चांगलं आहे.
बर. हम्म हम्म हम्म.
त्यामुळं त्यांच्या मागं तरुण पिढी चांगल्या म- हे हे नाही उत्साह भरपूर असं मुरुम टाकायची कामं केली, वाड्याची कामे केली, मुरुम टाकलाय गावामध्ये.
हम्म. बर, काय काय केली काम? बर.
कुणाच्या अडअडचणी ज्या त्यांनी बरे बऱ्यापैकी सोडवल्या त्या.
बर. हम्म हम्म. रामदास चौरेन बी केली मुरुम हे टाकलाय.
केल्या त्या, ती त्यांचा प्रश्न आहे.
होय. बर बर.
हा.
हो, थांबा एक मिनिट. नमस्ते, काय नाव?
गवळी.
बरं, काय शेत ऊस वेरणे गेलता वा?
हां.
काय वातावरण आहे औंढीचं, काय वातावरण आहे?
चांगलं आहे.
कुणाचं आहे?
काय गवळी?
कोणचं गवळी? पंचायत समितीला दीपक गवळी आहेत, जिल्हा परिषदला चरणराज चौरे शिवसेनेकडून आणि भाजपकडून अं, रामदास चौरे आहेत.
मग कोणाचं वातावरण आहे इथं गावात? भाजप कमळ चालेल का का- कोणतं चौरे?
चौरे.
दोन्ही चौरेच आहेत.
कोणतं ते आबा? चरणराव चौरे.
चरणराज चौरे कामं केली नाही गावात?
हम्म.
होय, पण भाजपवर का नाराज आहेत लोक? सगळे चरणच म्हणतात गावात.
काय माहिती.
होय, मग तुमचं वैयक्तिक मत कुणाला असेल?
चौरे.
चरण चौरेला.
हम्म.
नमस्कार.
काय नाव?
सिद्धेश्वर तुकाराम सोलंकर.
बर. हा, पेनूर जिल्हा परिषद गटात निवडणूक आहे.
हा.
दोन्ही बी चौरेच आहेत.
हा.
भारतीय जनता भा- भारतीय जनता पार्टीकडून रामदास चौरे आणि शिवसेनेकडून चरणराज चौरे आहेत.
हा.
काय वाटतंय तुम्हाला एकंदरीत औंढीचा कल कुणाला असेल?
चरणराज चौरे बॉस.
चरणराज चौरे, बॉसलाच?
हा बॉस, हा बॉस.
बर, काम काय काय झाली गावात?
कामं डीपीची कामं झाली ती, वड्याचं खोदकाम, रस्त्याची कामं झाली ती.
हम्म. हम्म.
कुठलं एक फोन प्रॉब्लेम सॉल्व.
एक फोन प्रॉब्लेम सॉल्व.
एका फोन, हा निम्या रातच्याला फोन करायचा, एका फोनवर सगळं.
होय.
एकच फोन करा, दुसरा करायचा नाही, एका रिंगमध्ये उचलणार लगे.
हम्म हम्म हम्म.
काय असेल ते अडी अडचण त्यांनी बी केली ती, पण अं, जर ज्याला योग्य वाटतंय त्याला टाकणार ना.
त्यांनी रामदास चौरे काम केली नाही तिकडे काय? हम्म. होय. बर बर.
विकास हा चरणनं चालू केला. विकास काय असतं ते माहित नव्हतं, पंचेचाळीस पन्नास वर्षे झाली.
हम्म. हम्म हम्म हम्म.
विकास कसला असतो ते आम्हाला आणि कळलाच नाही.
होय.
आता चालू झाले कळायला विकास.
बर बर.
भारत स्वातंत्र्य झाल्यापासून ह्यांच्याकडे जाई सगळं हो मालक आहे का नाही?
बरोबर.
तुम्हीच आता बघा.
हा हा हा.
आता हे चरण बॉसनं दाखवले, सो खर्चातनं सगळं करायले, करायला लागलं का नाही?
हा. होय.
काय पद आहे त्याकडे तुम्हीच सांगा मला.
बरोबर. बरोबर आहे.
कुठला जिल्हा अध्यक्ष आहे की तेवढं का हाय आमदार हाय का खासदार आहे, त्या मागं हाय ती माणसं, पण ती सो खर्चातनं चालू आहे घेऊ सगळं.
हा. हम्म हम्म. हम्म. मग एकंदरीत औंढीचा लीड चरणच्या मागे असेल.
चालू आहे का नाही? हा, एक नंबर ना, एक शंभर टक्के म्हणलं तरी चालेल बरं का बॉस.
होय.
हा, ऐंशी नव्वद टक्के नाही, शंभर शंभर.
हा, शंभर टक्के.
हा, शंभरच बोलायचं.
बरं बरं, ठीक आहे.
हा.
हो, नमस्ते. अहो, काय नाव तर सांगा, तुमचं नाव सांगा बघ.
असलं मुलं
असलं मुलांनी. बर, निवडणूक लागली माहिती आहे नाही सांग.
आहे.
बर, काय म्हणते वातावरण?
वातावरण काय चरण चौरे म्हणते.
चरण चौरेच म्हणते. अहो, गाव सगळं चरण चौरे म्हणू लागले का हो?
म्हणते ते आता काय.
होय, कामं केली का नाही चरण?
केली.
बर, लय काम झाली गावात?
काम झाली.
काय काय काम केली काय माहिती आहे नाही तुम्हाला?
माहिती आहे ते रोड आहे इथं, इकडं माळे वस्तीला, इकडं पाटलो शिंदे वस्तीला.
हम्म. होय, बरं, ठीक आहे.
हा.
नमस्ते.
नमस्कार.
काय नाव?
आशफाक मुलानी.
बर, काय म्हणते वातावरण इथं? निवडणुकीचं जिल्हा परिषद लागले, भारतीय जनता पार्टीकडून रामदास चौरे आणि शिवसेनेकडून चरणराज चौरे उभारले.
हम्म.
काय वाटते एकंदरीत गावाचा कल कुणाला असेल तरी?
रामदास भाईने बरीच काम केली गावात.
बर, आता गावात तर चरण म्हणते ती.
हम्म. नुसतं म्हणून काय ते काम तर झालं पाहिजे ना.
होय.
हम्म, कामं बरीच झाली तिथं.
बर, काय काय झालं रामदास कामं काय काय झाली?
जिथं मोटरसायकली जात नव्हत्या तिथं आता चारचाकी गाड्या चालल्या त्या.
हम्म हम्म हम्म. बर.
ही अशी परिस्थिती आहे गावात.
होय.
हम्म.
हम्म हम्म हम्म. एकंदरीत रामदास भाईचं काम चांगलं आहे म्हणा गावात.
एक नंबर काम झालेलं आहे गावात.
होय.
काका, नाव तर सांगा नुसतं राव.
असं अनिल रा
हा, नमस्ते. थांबा, नमस्ते. काय नाव?
अनिल रामकृष्ण भुसे.
बर, जिल्हा परिषद निवडणूक लागली आहे.
लागली.
भारतीय जनता पार्टीकडून रामदास चौरे आहेत, शिवसेनेकडून चरणराज चौरे. काय वाटतंय तुम्हाला?
रामदास अं, चरणदास.
हा, दोन्ही पण चौरेच आहेत.
दोन्ही पैकी
हा, पेनूरचे आहेत दोन्ही पण.
पेनूरची जाईल. कसं आहे माहिती आहे वातावरण?
हम्म
तुम्हाला सांगतो खरं खरं
हम्म हम्म हम्म.
खरं सांगू,
खरं सांगा की तुमच्या मनात काय ते खरंच सांगा हो, खोटं सांगते ती.
चरणराज येणार.
चरणराज येणार का हो? गावात सगळी चरणराज म्हणते.
तसं कसं आहे माहिती आहे का?
हा
आता ही म्हणले नाही ती मध्येत नसतो कमळाला कधी तू
हा होय, नुसतं हा नुसतं म्हणते ती मग.
हा.
पण काम कोणी केली गावात सांग.
कामाचं कोणच करते, कामाचं काय जी ती करते ती कोण पडरे येते ते करते ते जाते काय पण जरा माणूस बरा आहे.
होय. हम्म हम्म हम्म. माणूस बरा आहे. बर, ठीक आहे. होय, काय म्हणते त्याने?
हा, ती म्हणते ती बरोबर आहे.
काय बरं, नाव काय तुमचं? नाव सांगा.
महादेव राजाराम बचोटे.
बर, कोथळी साहेब, काय वातावरण आहे इकडे?
हम्म. हा, चरणदास चौरे.
चरणराज चौरे गावच सगळं चरण म्हणते, रामदासचं काय आहे का नाही?
भरपूर. रामदास काय नाही.
हो, काहीच नाही. आता त्यांनी मग कामं केली ती म्हणे इकडं नाही.
काय सुद्धा नाही. काय माहित नाही आम्हाला.
हम्म.
चरणनं भरपूर कामं केली.
चरण भरपूर कामं केली होती. काय काय केली चरण कामं?
हम्म. काय रस्त्याची कामं हे ते, कोणाच नड्या अडचणी.
होय.
त्या माणसं महत्व, कामापेक्षा माणूस महत्वाचा.
बर बर, काय काय म्हणलो? माणूस महत्वाचा आहे. अरे दोन्ही बी चौरेच आहे ती.
मग असू दे की.
हा
आम्ही भुशी सळ गाव आहे, मग सळी एका स्थिती आहे.
होय, बरोबर. हा, म्हणजे चरण माणूस चांगला आहे म्हणाल तुम्हाला.
चरण, हा चरण एक नंबर माणूस.
होय, बर.
बोला की.
काय नाव?
औंढी दत्तात्रय शिंदे, औंढी.
दत्तात्रय शिंदे औंढी. बर, निवडणूक लागली आहे जिल्हा
बाबूराव.
बर बर.
परिषदची. हे दोन्ही पण चौरेच आहे ती, भाजप कोंड पण चौरे, रामदास चौरे आणि पे- शिवसेनेकडून चरणराज चौरे.
हम्म.
काय वातावरण?
चरणदास चौरेचं बरं वाटतंय काम हो.
बरं वाटतंय. काय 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 झाली कामं गावात?
रोड झाले आता, किरकोळ कामं झाली ती.
हम्म. होय, किरकोळ म्हणजे काय आहे?
हम्म.
कामं काय झाली त्यांची?
काय म्हणजे आता काय कसले आता रस्ता तुम्हाला सांगतो, आड अडचणी, शेतकऱ्याची अडचणी.
हम्म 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 हम्म.
हम्म किरकोळ केले ती, होय केले ती.
तर रामदास चौऱ्यांनी बी केली म्हणजे कामं काय मोठं. होय. हम्म हम्म.
पण कसं असतं, ज्याच त्याच्या ह्याच्यावर बी असतंय.
बरोबर. हा हा.
हम्म.
एकंदरीत दीड कुणाला असेल मग, चरणला का रामदासला गावातला?
असं आता पुढलं काय सांगू शकतो.
बर, तुमच्या मनात तर चरण आहे.
चला.
ठीक आहे. नमस्ते.
नमस्कार.
तर काय म्हणते वातावरण इकडे निवडणुकीचं जिल्हा परिषदला पेनूर मधनं?
चांग चांगलं आहे वातावरण.
कुणाचं आहे वातावरण इकडे? काय काय दोन्ही पण चौरेच आहेत.
दोघं बी ठीक आहे ते.
हम्म.
कोण दोघातले एक बसल.
कुणाचं वातावरण जास्त? दोघांच एकच बसते, पण नेमकं वातावरण तर औंढी गावात कुणाचं वातावरण आहे? चरण चौरे का रामदास चौरे? रामदास चौरेच बरं आहे. बर बर बर.
लोक काय जरी म्हणले काम काय रोडची कामं लोकांच्या वाटा बरीच कामं केली.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. काय काय काम केलं काका इकडे? हम्म हम्म हम्म. होय.
जेवढं शिवा सर गेल्या बारी निवडून आलं आणि माऊली तेवढं आता सोपं राहिलं.
हा हा हा. हम्म हम्म. होय, बरोबर.
आणि ही जे सगळं चाललंय हे कोण तकडं उड्या मारण्यामुळं भाजपमध्ये जा, राष्ट्रवादी सोड, हा तालुका मूळ कोणाचा होता?
हम्म. हम्म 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 हम्म.
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी, बरोबर. हा, बरोबर आहे.
हं? आता तुम्ही स्वार्थासाठी कुठे चाललो
मग आता रामदास चौरे बी राष्ट्रवादीत ह्याच्यातच गेले, ते भा- भाजपमध्येच गेले तर कामावर.
तरी काम आहे.
होय, कार्य चांगलं आहे. बरं, ठीक आहे. बाबा नमस्ते.
नमस्ते.
काय नाव?
सोनवणे.
बर, इथं निवडणूक लागली आहे पेनूर जिल्हा परिषद गटात, कोण उभारले माहिती नाही काय?
पेनूर चौरे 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 चौरे.
भाजपकडून दोन्ही पण चौरेच आहे ती. भाजपकडून च रामदास चौरे आहेत, सेनेकडून अं, चरणराज चौरे.
हा.
कोणाचं आहे वातावरण इकडे चांगलं? कोण चालेल इथे?
आहे ते आहे.
होय, दोघं सारखी चालते रे.
दोघं बी सारखीच चालते.
कामं कोणी केलीत गावात या?
त्याची कामं रामदास चौरेचे चांगले आहे ते काम.
रामदास चौरे चांगली आहे ती. बरं बरं बरं.
चांगले आहे, चांगले.
होय, काय काय केलीत कामं काय माहिती नाही?
हा. काय आपल्याला ते म- मळ्यानेच गेले ती कामं सड काय आम्ही काय गावात असल्यामुळं आमचा काय विषयच नाही.
होय. बरं बरं बरं.
असं झालं.
हम्म हम्म हम्म. बरं बरं, ठीक आहे.